आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राहुड घाटात भीषण अपघात, ट्रक उलटला, दोन जखमी, सुदैवाने जीवितहानी नाही. देवळा मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राहुड घाट येथे 3 सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी 9 ते 9:30 वाजेच्या सुमारास मुंबईकडून इंदोरकडे जात असलेला ट्रक क्रमांक HR 58 C 5224 हा घाट उतरत असताना अचानक त्याचे ब्रेक फेल झाले. त्यामुळे वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडलाय, असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. यावेळी वाहन चालक व सहचालकाने जीव वाचविण्यासाठी ट्रकमधून उड्या घेतल्या. मात्र या धाडसामध्ये दोघेही जखमी झाले. चालकाच्या पायाला तर सहचालकाच्या हाताला गंभीर दुखापत झाली. त्यांना तातडीने चिंचवे येथील बजरंग रुग्णवाहिकेतून मालेगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. परंतु अपघातग्रस्त ट्रक रस्त्यात आल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्याने काही काळ वाहतूक एकेरी मार्गाने वळविण्यात आली होती. सततचे अपघात, तरीही उपाययोजना नाही. राहुड घाटात अपघातांची मालिका सुरूच आहे. दरवेळी गंभीर दुर्घटना घडते, तरीही प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कोणतेही ठोस पावले उचलली जात नाही, अशी तक्रार स्थानिकांच्या वतीने करण्यात येत असून सदर ठिकाणी कायमची उपाययोजना होणे गरजेचे असल्याची मागणी करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.